7 मे 2025 रोजी पनवेलचे माजी सभापती कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि त्याचबरोबर रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या दोनही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही त्यांची 37वी पुण्यतिथी ही गव्हाणकोपर उलवा रोड या ठिकाणच्या रामशेठ ठाकूर मैदानावर साजरी करायची ठरवलेली आहे. या निमित्तानं राज्याचे माजी बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं विविध मान्यवर सामाजिक क्षेत्रातले याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि मग जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं ज्या मान्यवरांना समाजामध्ये एक मोठं स्थान मिळालं आहे अशा मान्यवरांचा सन्मान होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आम्ही भगत साहेबांचं जे कार्यक्षेत्र होतं, ज्याच्यामध्ये सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावरती होते आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा जनार्दन भगत, स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा हे आम्ही 2023 साली सुरू केले. हा पुरस्कार सोहळा देखील तिथे संपन्न होणार आहे. संध्याकाळी 6 वाजताचा कार्यक्रम आहे. आपल्यामार्फत मी सर्व पनवेलकरांना विनंती करतो की विविध ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळत आहेत, भगत साहेबांच्या नावाच्या या संस्थेच्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळत आहेत, तर त्यामुळे या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी आपणामार्फत सर्वांना विनंती करतो.